जय जवान जय किसान मंडळी. मंडळी, हे आपले शेततळे आहे, हे बघू शकता. हे 34 बाय 34 इंटू 3 मीटर, 34 मीटर रुंद, 34 मीटर लांब आणि 3 मीटर खोल असे हे आपले शेततळे आहे. मागेल त्याला शेततळे योजनेअंतर्गत आपण घेतलेले आहे. ही आपला 200 लिटरचा ड्रम आहे, त्याला आपण मोटर बांधून ठेवलेली आहे, जेणेकरून मोटर खाली बुडापर्यंत जाणार नाही आणि पॉलिथिनला इजा होणार नाही, ही काळजी घेतलेली आहे. आपण शेततळ्याच्या भिंतीवरती तणनाशकाचा वापर केलेला आहे, जेणेकरून भिंतीवरती विनाकारण तण वाढणार नाही आणि झाडे झुडपे आपण तळ्याच्या भिंतीवरती वाढवू देत नाही, जेणेकरून समोर चालून आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. आणि हा आपला सोलार कॅमेरा लावलेला आहे, बघू शकता. हाच किती वेळचा आवाज करतोय. तळ्याच्या बाजूला आपण निलगिरी वृक्षाची काही झाडे लावलेली आहेत. आपल्याला सागवान लावायचे होते, परंतु आपण ते सध्या तरी लावलेले नाही. हा जो आपला कॅमेरा आहे, जवळ कोणी आलं तर हा आवाज करत असतो. ही आपली फळबाग आहे मंडळी, ज्यासाठी आपण हे शेततळे घेतलेले आहे. बघू शकता, फळबागेमध्ये आपला केशर आंबा, खजूर आणि सीताफळ लागवड आहे. हे मध्ये जे आपल्याला दिसत आहे सीताफळाच्या दोन लाईनच्या मध्ये, ते आपले खजूर प्लांटेशन आहे. खजूर प्लांटेशन आपले 24 बाय 24 फुटावरती आहे. सीताफळ आणि आंबा जे आहे 12 बाय 4 फुटावरती आहे. लाईन टू लाईन जी आपलं अंतर आहे ते 12 फूट आहे. झाड टू झाड अंतर 4 फूट आहे. मंडळी, फळबाग लागवडीविषयी तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नांना साजेसं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.